36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शेंडगाव गाडगेबाबा नगर येथील मतदारसंघातील काही नागरिकांचं मत व्यक्त करताना समस्या जाणून घेण्यात आल्या. लोकसभेचा खासदार कोण होणार हे मत घेतलं असता बळवंत वानखडे यांनी गाडगेबाबांचा विकास आराखडा तयार करून रोड, रस्ते, सुंदरीकरण, बाग आणि मतदारसंघातील विकास साधत आहे, म्हणून पुढचे खासदार हे बळवंत वानखडे पाहिजे आहे, असं मत नागरिकांनी व्यक्त केलंय. रुग्णसेवक ग्रामपंचायत पासून ते खासदारीपर्यंत निवडणूक लढणारा सामान्य गोरगरीब जनतेचा माणूस आपल्या हक्काचा माणूस आहे. मतदारसंघामध्ये आणि नागरिकांमध्ये बळवंत भाऊ यांचं नाव घेत असल्याचं दिसून आलंय. यावेळी उपस्थित शेंडगाव येथील गावातील नागरिक गावनेर प्रमोद दाळू, चोतमाल तायडे, मनोज पंचांग, विजय दामले, वानखडे आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता काय बळवंत भाऊच पाहिजेत ना बा.
बळवंत भाऊन कामं केले का इकडे?
वा वा वा, चांगले कामं केले.
रोड गिडचे?
हो हो.
पुढचा खासदार कायसाठी पाहिजे? कोणते प्रश्न आहेत अजून?
पुढचे लय मिटवायचे आहेत प्रश्न. गावचा, आमच्या शेंडगावचा प्रश्न पहिले मिटवायचा आहे.
हां हां, गाडगे बाबाचा.
हा.
काय शेतकऱ्याचे हालवाल काय आहे?
नाही, काही गॅरंटी नाही सध्या शेतकऱ्याची.
म्हणजे काही काही गॅरंट्या घेतल्या होत्या, 15 लाख भेटत बुवा.
हा. नाही रे.
हां.
शेतकऱ्याची गॅरंटी जेव्हा काँग्रेस सरकार येईल त्यावेळेस चेंज होईल.
हां, म्हणजे
मोदी सरकारमध्ये काही होत नाही.
हो, त्यांनी म्हटलं होतं.
मोदी सरकार फक्त आश्वासन देते आणि निघून जाते.
हां. कारण की युरियाचं पोतं त्यावेळेस, आपल्या DAPचं पोतं त्यावेळेस काँग्रेस सरकारच्या काळात 400 रुपयात होतं.
400 रुपयाचं होतं, बरोबर. आता 1300-1400 रुपयाचं एक पोतं.
शेतकरी शेतकरी शेतीला शेतकरी पूर्ण राहिली काय बराबर?
नाही.
घाटा येऊन राहिला का नफा?
पूर्ण तोटाच आहे.
मग अजूनही गॅरंटी चालू आहे, गॅरंटी चालेल काय?
नाही, यावर्षी आपल्याला सरकारच चेंज करायचं आहे ना. काँग्रेसचं सरकार आणायचं आहे आपल्याला.
आता कोणाला आणायचं आहे निवडून या मतदारसंघात?
या मतदारसंघात खासदार म्हणून आपल्या बळवंत भाऊ वानखडे.
तुम्हाला कोण पाहिजे? बळवंत भाऊ पाहिजे. बळवंत भाऊ झाल्यावर तालुक्याचा आणि जिल्ह्याचा विकास होण्याची शक्यता आहे. ज्या गाडगेबाबाच्या भूमीमध्ये आहो आपण, गाडगेबाबाच्या भूमीमध्ये की गाडगेबाबाचा जो विकास आराखडा होता तो बळवंत भाऊंनी त्यावेळेस मंजूर करून दिला आणि निंबारी रोड केला आणि कोकर्डा हा पिंपळगाव रोड केला. आणि आता काहीतरी अजूनही नवीन इथं मोठं म्हणजे एक कॉलेज, जे टेक्निकल कॉलेज आहेत किंवा काही आरोग्य सुविधा आहेत किंवा शेतकऱ्याचे काहीतरी प्रोजेक्ट आहेत, मोठे मोठे प्रकल्प, मोठे मोठे हे जे केंद्रामधून आणायचं आहे. आणि शेतकऱ्याला मुद्दा म्हणजे रोजगार हमीमधून त्याच्या शेतीच्या कामावर त्यांना आपले मजुरी मिळून
नमस्कार. सर्वप्रथम गाडगेबाबाची चरणी वंदन करतो. आम्ही आमच्या प्रचाराला गेल्या 3 महिन्यापासूनच सुरुवात केलेली आहे. तरी तिकीट आपल्याला भेटलं नव्हतं, तरी आमच्या विभागाचे आमदार हा जो झंझावात विकासाचा चालू होता त्या भूमिपूजनाच्या माध्यमातून आम्ही गावागावात फिरत होतो. आज आपण राष्ट्रसंत कर्मयोगी श्री गाडगे महाराजाच्या जन्मभूमीच्या गावात आपण आहोत. सुरुवात करायची तर गाडगेबाबाच्या चरणी वंदन करून सुरुवात करायची या उद्देशाने या गावातून आलो. या गावच्या सर्व बांधवांशी भेटलो, बोललो, त्यांचे ऐकलं. जे आदरणीय बळवंतभाऊ वानखडेबद्दल यांच्या मनात जो आदर आहे तो आदर त्यांच्यामधून दिसून गेला. आम्हाला चांगली सुरुवात मिळाली, आम्ही चांगली सुरुवात करत आहोत असं वाटलं की गाडगेबाबांचा आशीर्वाद आमच्या बळवंतभाऊ वानखडे यांच्या डोक्यावर आहे. त्यामुळे
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.